नहीं होता भाई.
कसं सांगला लो हे कोंबड्याचं?
800, 900.
आणि कोंबडी?
500.
होय. गावरान आहेत का हे?
हा, गावरान आहे.
हे आज का मान टाकून दिले?
बांधलेली ती मोकळं सोडले की जाते आता ती.
हां.
बांधल्या तसंच पडते ती.
मोकळे सोडले का मग नाचते.
मग पळतात अजून.
पडून जाते.
हो, ऐसं.
घरीच बघायला. गळाकाटूचा कोंबडा मिळेल का तुमच्याकडे? गळाकाटूचा कोंबडा?
इथं आहे बघा.
कोंबडा नव्हती, कोंबडी आहे वाटायला.
हाय गळा कुठं आहे बघा.
कितीला म्हणला?
हे 1000 म्हणलं, 800ला द्यायचं.
एक उत्तम म्हणलं.
सगळंच गुत्त म्हणालो का?
त्यांना एक पाहिजे.
पिल्लू म्हणाला मी.
ते दोन मला दे, ते एक त्यांना द्या. तसं करा, दोन मला द्या आणि ह्यांना एक द्या.
नाही.
करून घ्या पैसे.
हे कोंबडीचेच आहे, हिचेच आहेत का? कोंबडा पिल्लू, पिल्लू गळा का म्हणजे कोंबडा गळा काटू होता का? काय म्हणाला?
आहे का?
मामा, कसं म्हणला? अजून ह्याच्यामध्ये आहेत का? दाखव.
आहेत ना, चार आहेत.
दाखव.
एकच एकच साईज आहे.
कलर कसा आहे? कलर कलर
कलर
बांधाय नाही का त्यांना?
बांधले, उड्या मारते.
असं आहे का? कुठं घर सांभाळायला आणलेत का? घरून आलेत का?
घरून.
त्याचं काही कमी होईल का?
काय नाही, बोला मागा.
कितीला घ्यावं? आता मी निघालो शाळेला बी.
आता युट्यूबवर टाका मामा.
नाही नाही, यूट्यूबला तर ते जाईल, त्याचा काही विषय नाही.
500 म्हणला नाही मामा.
चांगले आहे. हे सगळे तुमचे आहेत का?
नाही, ते विकलेले आहेत. हो का, हे आहेत विकायचे, ते विकलेले आहेत.
कसं सांगला?
400 रुपयाला.
एक 400 रुपयाला. नंबर सांगा तुमचा.
75072 50979.
करतात कॉन्टॅक्ट, द्या आता पार्सल.
मी घेतच नाही. कसं सांगला लाव?
3500.
तिघांचे का? गावरानच आहेत का?
हा, गावरान आहे.
हा का? काय म्हणाल ते? कोण काय ते बोलत होतं ना? दिलं ना, दिलं ना, नंबर दिला ना त्यांचा, नंबर द्या ना.
हा, दिले. 7507250979.
बाहेर द्यावं लागते बरं का.
हा, देतो.
हां, गाडीमध्ये टाकून चालतंय, द्या.
हा, टाकून देतो.
अर्थ घ्या की.
हां, सांगा, बोला.
होना गेलेत का सप्लाय करायला?
आपल्याला आम्हाला ड्युटी संपना गेली आमची, आणि कुठं काय हे करत बसा.
ही कवा टाकणार आम्ही?
टाकायचे आहेत तुमचे?
माझं नको.
त्यांचे नाहीत, फक्त हे.
हां, हे विकायसाठी आहेत का?
हा,
माझ्याकडे घरी केल्यावर व्हिडिओ टाका, ते घरी आहेत आपल्याकडे.
आहेत का घरी?
आहे ते.
घरी भरपूर आहेत.
नाही बरोबर, गरज पडले.
नाही नाही, आता नाही ते.
घरी.
घेतलात का?
बडे क्या नहीं करने का अपने को.
भाषा बोल, भाषा बोल.
कितीला घेतलेत?
नाही, आणि घेतले नाही, सौदा चालू आहे.
सौदा चालू.
अच्छा.
काय सांगायला मामा, तिकडे तोंड करून सांगा जरा.
हम्म.
इकडे दोन करून का?
हम्म.
दोन हे किती आहेत ना काय?
माझे आता दोन आहेत, त्यांचे आता ते
काय हे एकाची किती ह्या?
सहा आहेत वाटतं सगळे.
दोन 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 किती दोन?
एकाचे हे 400 रुपये सांगायला.
त्याचे 400 द्यायचं,
घ्यायचं 350.
250 रुपये द्यायचे.
हे होईना हो. 250ला होते का? बघा हे घ्या.
बघा, तीन घेऊ ते.
बघा हे, बघा हे, बघा
पोसायला पाहिजेत आपल्याला, घरी नेऊन
पोसायला नाही की पोसायला नाही पोसायला 300 300 रुपयाला.
घेऊ लागलो तुम्ही, हे घेऊ लागले ते दोघं बघा.
तिन्ही बी घेतो आपण.
बाबा, हे दोन मी घेऊ लागलो
बघा, 300 300 रुपयाला म्हणाला तुम्हाला पोसायला मग जवळजवळ
आणि हे दोन पटाडे केवढ्याचे आहेत?
ही काय आता ऐकल्या नाही का?
विकणार घे 750 रुपयाला विकणार.
मोठे होत्या.
हे बारके. कोणती कोणती नाही.
नाही घेतला नाही. उगा इथं घेऊ नका, काय गरज नाही, आणायच नाही. देईल मला एक जण. मामा घरी आहेत का तुमच्याकडे? असल्या असल्या आहेत का घरी?
नाही हो, एकच वार घेतले ते.
हा का?
एकच आहे, एकच नाही, चार आहेत.
नका नका नका,
या कलरला काय झालं हो?
आता शाळेत चाललो आम्ही. नाही मला हे करायचं आहेत चांगले.
या कलरला काय झालं?
हा, पण मला गडबड आहे जरा, शाळेत चाललो आम्ही.